बोलायला कोण, बोलायला कोण, बोलायला कोण हुशार आहे? कोण सांगायला बोलायचं आहे, बोलायचं कोण बोलायला? बोलल्याशिवाय मजा नाही.
घ्या ना.
आम्हाला शाळेतल्या मुली आहे ना? शाळेतल्या आहे ना? शाळेतल्या आहे. या शाळेतल्या मुली कोण? जोरात बोलायचं. तुझं नाव काय?
दीपाली धर्मा चौरे. मी 12वीला आहे. कनाशी आश्रमशाळेमध्ये. मला गुरुवारी रात्रीपासून बरं वाटत नव्हतं, तेव्हा मला दवाखान्यात घेऊन गेले होते. मग नंतर मी दुसऱ्या दिवशी घरी आली होती, तेव्हा परत इथं आली. माझे हातपाय दुखत होते, ताप येत होतं. मग इथं मला कालपासून बरं वाटत.
2 मिनिट.
इतका पोरगा त्याच्यापेक्षा लहान होता आणि पोट दाबून सांगायचा का भाऊ माझं हे पाय चोळून दे बुवा, हा पाय चोळून दे. आणि ती मॅडम आज बोलवली, तुम्ही बुवा काय केलता का त्यावर उपचार?
नेमकं
मी म्हणे तो पोरगा सांगायचा शुक्रवारापासून तो पोरा पोट बा दुखून आणि हे करायचा.
तिने तब्येत बरी घरी घेत होता.
आणि मग मी बा काल गोळी दिली, मग शुक्रवारापासून तर काल गोळी दिली का?
तब्येत शाळेत बिघडली होती. तब्येत शाळेत बिघडली. नंतर आम्ही त्याचा मित्राचा वडील तिथे गेले त्याला बघायला, त्याच्या मित्राला बघितल्यानंतर त्याला वाटलं की हा पण आजारी.
हं?
मी याच्या वडिलांना फोन केला की याची तब्येत डाऊन आहे. त्याच्यानंतर त्याला घरी आणलं काल काल.
का बाई?
मरू द्या ना आता.
जोरात बोलायचं. तुझं नाव? नाव?
माझे नाव याज्ञिका संजय माले. मला बुधवारपासून ताप आणि उलट्या होत होत्या. तेव्हा मग गुरुवारी इथं आली, तेव्हा ॲडमिट केलं इथं. शाळेचे नाव शासकीय आश्रमशाळा व उच्च आश्रमशाळा कनाशी.
काय?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा, उच्च माध्यमिक आश्रमशाळा कनाशी.
गणेश. ही बी काय आश्रमशाळेचं पेशंट? चणकापूरचं आश्रमशाळा का? अहो मग ते तिला मोकळं का?
तापच यायलाय.
हां, तापच येईल ना, तापच येईल का? बोला, काय येईल?
बोलणार नाही ते, झोपेल.
त्या तुम्ही बोलू राहील ना.
तिकडे माग.
हां, तुला हां काय ना चणकापूर आपणच आहे. परिस्थिती वाईट आहे. आपण बोलले काय खाऊ जे खाऊन घ्या.
नाही घेणार नाही, काहीच खाणार.
बिस्किट आहे फक्त, चहा ना थोडासा.
हो, तिला पाठवता का? पोरींबरोबर पाठवता तिला जाऊ दे.
ताई, तुम्ही कुठले आहे? या ताई कुठले? या मॅडम. कुठले? विचार ताई, विचार मॅडम आहे कुठं? विचार विचार.
मॅडम हे द्या तिला कॅडबरी द्या.
ते विचार कुठे आश्रम शाळा.
अहो, चॉकलेट चॉकलेट तरी खाऊन घ्या. हो मॅडम. हा, घ्या.
राहू दे, राहू दे, राहू दे.
तू 2 मिनिटं, 2 मिनिटं इकडे असतो.
हा करा, हा करा.
हा ना.
हा करा, हा करा.
2 मिनिटं थांब. तुला त्रास होऊ राहिला दवाखान्यात डॉक्टर काय करता?
नाही नाही नाही, इथले स्टाफ मेंबर आहे का तिकडचं आहे?
ते शाळेची आहे?
शाळेच्या त्या पण दोन त्या बी जेवल्या नाही सगळं काय सकाळपासून जेवल्या नाही त्या पण.
सकाळपासून
हा ना, उपाशीच आहे ते बिचारे, जेवले सुद्धा नाही. आपण बोलून काय?
मॅडम तुम्ही कुठल्या?
थोडं पाणी पितो.
या मॅडम कुठल्या? तुम्ही कुठल्या म्हटलं?
आबोणीचे, चणकापूरचेच आहे.
चणकापूर आश्रम शाळेचे का? काय नाव तुमचं?
देवकाते.
हा?
देवकाते मॅडम.
देवकाते मॅडम.
पाणी द्या होते.
नमस्कार.
नमस्कार.
मी MD Bagul, राहणार सरली दिगर. जे आज चणकापूर आश्रमशाळेत जी घटना घडली, जो आमचा मुलगा एक्सपायर झाला, ते त्याचे वडील आहे, ते त्यांची आजी आहे. शुक्रवारपासून तो शाळेवर आजारी होता. 2-3 दिवस त्याला बरं वाटत नव्हतं, तरी सदर शाळेने त्याच्यावर दुर्लक्ष केलं, तिथल्या स्टाफ मंडळींनी दुर्लक्ष केलं,
पालकांना पण बोलावलं.
त्यांनी ना पालकांना कळवलं, ना आमच्यापर्यंत काय ना फोन आला ना निरोप आला त्यांचा. अचानक त्याची तब्येत खराब झाली. आमचा त्याचाच मित्र, त्याचे वडील त्यांना बघायला गेले, तेव्हा त्यांना वाटलं की हा मुलगा आजारी आहे, म्हणून त्यांनी परस्पर त्यांच्या वडिलांना फोन केला की तुमचा मुलगा आजारी आहे. मग त्यांनी तिथं अधीक्षक किंवा मुख्याध्यापक असतील शाळेचे, त्यांना विचारलं. त्यांनी परस्पर त्याला घरी नेण्यास सांगितलं. परस्पर तो आम्ही
ते पोराने फोन नंबर दिला.
आमच्या मुलाला घरी आणल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे दवाखान्यात नेलं. एकदम त्याची तब्येत विकली, तिथंच खराब झालेली होती शाळेतच. घरी आणल्यानंतर आम्ही त्याला कळवणला नेलं. हां, कळवणला नेल्यानंतर तिथंच परिस्थितीच खराब झाली आणि एक्सपायरच घोषित केलं. त्यानंतर आम्ही परत आपण शाळेवर आणलं आपल्या बाळाला. की आणण्याचं कारण की यांच्या निष्काळजीपणामुळं, यांच्या दुर्लक्षपणामुळंच जी घटना घडलेली आहे. यांनी जर शुक्रवारपासून आमचा मुलगा आजारी होता तर त्याला कुठंतरी दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं किंवा गोळ्या औषधं द्यायला पाहिजे होत्या. प्रॉपर यांनी कोणतेच लक्ष दिलं नाही आणि म्हणून तिथले शाळेचे कर्मचारी असतील किंवा शिक्षक असतील, मग यांचा हा आदिवासी विकासचा इतका भोंगळा कारभार आहे का तिथं जर अशा घटना घडत असल्या तर याला जबाबदार कोण? म्हणून आमची कारवाई आहे की शासनाने याच्याकडे लक्ष वेधून जे आमच्या मुलाचं आज हे झालेलं आहे असं परत तिथे कोणत्याही शाळेवर किंवा आदिवासी डिपार्टमेंटमध्ये घडू नये म्हणून त्यांनी उपयुक्तता करावी आणि यांच्यावर कठोर कारवाई करून यांना शिक्षा करावी.
ते लहान पोराजवळ तो मित्राचा पोऱ्या पोचवा म्हणजे पाहायला आला ना, आणि मग तो माणूस काय सांग, तुम्ही माझ्याबरोबर पाठवते खरे, पण मी पालखाबरोबर फोन नंबर देते बा पालखाचा, आणि तुम्ही ते पालखाला फोन करा. नाही म्हणे घेऊन जाय, काही होत नाही म्हणे, ते घेऊन जाय म्हणजे त्यांची जबाबदारी नको का? आज एखादा चोर बी आला घेऊन, म्हणजे तो आता आपण शाळेत पोरं टाका, पालखाशिवाय कोणाला भेटून देते का? अजिबात नाहीच ना. मग माणसाने काय गोष्टीचा विचारपूर्वक करावा. पोरं आपण पोटची पोरं किती आपण सांभाळावा, तशी हे पण आपल्याला सांभाळायसाठीच दिलं ना.
आज चणकापूर येथील आश्रमशाळेमध्ये एक तिसरीच्या मुलाची मयत झाला, त्याच्यामध्ये तो उपचारादरम्यान, तर त्याच्यावरून नागरिकांमध्ये, पालकांमध्ये रोष होता आणि त्यावरून आपण अकस्मात मृत्यू नोंद केलेला आहे. ह्या घटनेची दखल घेऊन माननीय आयुक्तांनी संबंधित जे प्राचार्य आणि अधीक्षक होते त्यांना आपण सस्पेंड केलेलं आहे आणि ह्याची अकस्मात मयतमध्ये आपण अधिक सखोल चौकशी करून याच्यामध्ये कुणाचा हलगर्जीपणा असेल तर आपण त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करीत आहोत.
नाव सांगा सर तुमचं.
माझं नाव Kiran Kumar Suryavanshi, DYSP Kalwan. Thank you.
अभिनंदन सर.